प्रथम दर्शनी पाहता इथे खूप गटारीचा प्रॉब्लेम होता. स्थानिक रहिवासी यांची बहुतेक कित्येक वर्षापासून समस्या होती. तर संबंधित आमचे समाजसेवक संदीप भोईर यांनी श्री तेजस काटेकर साहेब यांना अ, सांगितलं की इथे खूप गटारीचा प्रॉब्लेम आहे, तसंच स्थानिक रहिवाशांना जाण्या येण्यास खूप त्रास होत आहे. या संदर्भात संदीप भोईर यांनी उन- काटेकर साहेबांचे चिरंजीव तेजस काटेकर यांना संपर्क साधून या ठिकाणचं गटारीचं व रस्त्याचं काम करण्यासाठी प्रवृत्त केलं. त्याबद्दल मी श्री संदीप भोईर समाजसेवक व तेजस काटेकर साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो व धन्यवाद व्यक्त करतो.
एक टीका.
या या, फटाफट या.
आज कैलाश नगर और अजमेर नगर दो जगह पे गटर का काम चालू होने वाला है. जो निधि है, माननीय महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहब के द्वारा आई गई है, महाराष्ट्र शासन से आई गई है. ये निधि लाने के लिए जो हमारे पूर्व नगर सेवक है, मेरे पिताजी मनोज जी काटेकर, उन्होंने ये निधि एकनाथ शिंदे साहब से मांगनी की और यहाँ पर लोगों को जहाँ पे गटर चाहिए, जहाँ पे नहीं है, जहाँ पे पाथवेज नहीं है, ये सब बनाने का काम यहाँ पे चालू हो गया है.
तो आने वाले समय में और
आने वाले समय में देखिए, ये पूरी निधि जो है, कैलाश नगर और अजमेर नगर मिला के एक पचास लाख की निधि है. आने वाले दिनों में जब ये चीज़ें खत्म होगी, जब ये और गटर का रिपेयरिंग चालू है, जैसे देखो जैसे काम चालू होएगा, वैसे और समस्या हमको पता चलेंगी, उनका भी निवारण हम लोग सौ टक्का करेंगे.
क्रमांक एकवीस मधील उप अ, महापौर माननीय मनोज काटेकर साहेब यांच्या प्रयत्नाने आज साई प्रसन्न सोसायटी, उद्याननगर आणि कैलासनगरमध्ये गटर आणि पाथवेचं काम सुरू झालं आहे. बऱ्याच दिवसापासून इथल्या रहिवाशांची मागणी होती का इथल्या गटर आणि पाथवे जे खूप खराब झालेले आहे, इथल्या नागरिकांना येण्या जाण्याची खूप मोठी समस्या होती. ती समस्या साहेबांपुढे आम्ही मांडली आणि साहेबांनी निव्वळ पंधरा दिवसाच्या आत इथे टेंडर पास करून आज इथे कामाची सुरुवात केली आहे. त्याबद्दल मी स्थानिक रहिवाशांच्या वतीने काटेकर साहेबांचे आणि वंदना काटेकर मॅडमचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी ह्या इथल्या रहिवासींची समस्या जाणून घेतल्या आणि आज त्या सोडवण्याचा इथे प्रयत्न केला आहे. त्याबद्दल मी त्यांचा अभिनंदन सुद्धा करतो.